Kopargaon शहरातील मोहनीराज नगर भागात बुधवारी चोवीस सप्टेंबर रोजी रात्री दोन गटांमध्ये झालेली तुंबळ हाणामारी आणि दगडफेक अत्यंत गंभीर वळण घेत आहे. या घटनेने परिसरात आणि शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी घटनास्थळी गेलेले शहर पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल ज्ञानेश्वर भांगरे व यमुनाजी सुंबे या पोलिसांवरच बेभान जमावाने जीवघेणा हल्ला केला. या भयंकर दगडफेकीत हे दोन्ही पोलीस जखमी झाले आहेत. सरकारी कामात अडथळा आणि जीवे ठार मारण्याचा प्रयत्न झाल्याचा गुन्हा कॉन्स्टेबल भांगरे यांनी शहर पोलीस ठाण्यात दाखल केल्याने आरोपींच्या अडचणीत वाढ झाली आहे. पोलीस कॉन्स्टेबल ज्ञानेश्वर भांगरे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार पोलीस कर्मचारी वाद मिटवण्यासाठी गेले असताना आरोपींनी बेकायदेशीर जमाव जमावला. त्यांनी लाकडी दांडे, लोखंडी रॉड व दगड यांचा वापर करून पोलिसांवर जीवघेणा हल्ला केला. या प्रकरणी केवळ हाणामारी नाही तर पोलिसांच्या सरकारी कामात अडथळा आणणे, शिवीगाळ करणे, जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणे आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या जमावबंदी आदेशाचे उल्लंघन करणे अशा गंभीर बाबी समोर आल्या आहेत. या प्रकरणी अनिल उर्फ कालू आप्पा आव्हाड, सोनू आव्हाड, अनुप उर्फ आन्या आव्हाड, रोहित माळी, अवधूत शिंदे, कैलास आव्हाड, विनायक आव्हाड, दत्तू पंडोरे, किरण आव्हाड, अरुण जोशी, राजेंद्र जोशी, शुभम जोशी, मयूर सुपेकर, अजय सुपेकर, अजिंक्य काकडे, निलेश काकडे, अक्षय आंग्रे, राहुल काकडे, संजय उर्फ भैया सुपेकर यांच्यासह त्यांच्या मंडळातील पंचेचाळीस ते पंचावन्न जणांविरुद्ध भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे नऊ एक, एकशे बत्तीस, एकशे एकवीस एक, एकोणपन्नास, एकशे नव्वद दोन, एकशे नव्वद चार, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे एक्क्याण्णव तीन, एकशे नव्वद, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन सह महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणावीसशे एक्कावन्नचे कलम सदोतीस एक तीन, एकशे पस्तीस व सार्वजनिक संपत्ती हानी प्रतिबंधक अधिनियम एकोणावीसशे चौऱ्याऐंशीचे कलम तीन अशा गंभीर कलमांखाली गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या आरोपींमध्ये अनिल उर्फ कालू आप्पा हे कोपरगाव नगर परिषदेचे शिवसेनेचे माजी नगरसेवक आहे, तर अरुण जोशी हे राष्ट्रवादीचे आमदार आशुतोष काळे यांचे स्वीय सहाय्यक आहे, तर अक्षय आंग्रे आमदार काळे यांच्या कार्यालयातील कर्मचारी आहेत. यापैकी अनिल आव्हाड आणि अक्षय आंग्रे यांच्यासह दोन्ही गटातील सोळा जण अटकेत असून अरुण जोशी यांच्यासह इतर आरोपी फरार आहेत. परत आरोपींचा पोलिसांकडून शोध सुरू आहे. दरम्यान अटक असलेल्या आरोपींना न्यायालयासमोर हजर केले असताना न्यायालयाने सर्व आरोपींना सात दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार करीत आहेत.